इतर
तालुका
तालुका अध्यक्ष व युवा अध्यक्ष व महिला अध्यक्ष यांच्यातर्फे त्यांचे मी स्वागत करतो.
महिला अध्यक्ष. आज या ठिकाणी आपले युगेंद्र दादा, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही सगळ्या टी व्हीवाल्यांनी त्यांना फार मोठं कालपासूनच त्यांचे सगळे हे केले आणि पवार साहेबांनी आता कोल्हापूरमध्ये त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांना प्रश्न विचारण्यात आले की त्याबद्दलही तुम्हाला चर्चा माहिती आहे, सगळं माहिती आहे.
स्वागत केले.
परंतु युगेंद्र दादा आल्यामुळं एक तरुणामध्ये एक उत्साह निर्माण झाला आणि आपली जी आणखी तरुण पिढी जी आहे ती कार्यरत होईल.
फेसबुक आउट दिले, फेसबुकचं आउटपुट दिले.
आता आम्ही काय वयस्कर मंडळ मंडळी, आम्हाला काय काय अगदी उतरणीला लागलेली मंडळी, परंतु ही सगळी युवा पिढी आहे आणि युवा पिढी सगळी ताईच्या पाठीमागं उभं राहील आणि ताईला एक चांगला प्रकारचा आधार मिळेल आणि आपण सगळ्या तालुक्यामध्ये दौरे करू. आणि पवार साहेबांनी कसा हा बारामतीचा विकास केला एकोणीसशे सदुसष्ट सालापासून ते आजपर्यंत प्रत्येक गोष्ट कशी कशी बारामतीसाठी केली ही गोष्ट आपण सगळ्यांना पटवून देणं अत्यंत गरजेचं आहे. सदुसष्ट ते बहात्तर साहेब आमदार होते, बहात्तरला मिनिस्टर झाले आणि मिनिस्टर झाल्यानंतर बारामतीचा कसा कसा विकास केला आणि त्याला मी एक त्यावेळेस विद्यार्थी देशातला कार्यकर्ता त्यांचा म्हणून त्याला मी साक्षीदार आहे. तुम्हाला सांगायचं म्हणजे एकोणीसशे एकोणऐंशीची गोष्ट, एकोणऐंशीची की बारामतीच्या हॉस्टेलची जी आता जी जागा आहे ती जागा आपल्याला पाहिजे विद्यार्थ्यांना, म्हणून त्यांनी साहेबांना आम्ही पाठीमागं, आम्ही त्यावेळेस सगळे विद्यार्थी पुण्यात आम्ही शिकत होतो, लॉ कॉलेजचा मी जी एस होतो, त्यावेळेस साहेबांच्या पाठीमागं लाग लागून आम्ही जागा घेतली, आम्ही स्वतः जागा मोजून घेतली. मी, सतीश मामा, विनोद शेठ गुजर, हिरेमठ काका, तुमचे देशपांडे भाऊ, ही सगळे आम्ही मंडळी होतो आणि ती जागा मोजून घेतली आणि आज तिथं चांगलं भव्य. मग हे सांगा की हा विकास कुणी केला? महत्वाचं आहे. एम I D C कुणी आणली? पवार साहेबांनी आणली. या सगळ्या ज्या दूध संघ कुणी स्थापन केला? पवार साहेबांनी स्थापन केला. खरेदी कुणी संघ स्थापन केला? पवार साहेबांनी. आता कुणी काय म्हणू द्या, फक्त काय काय की तुम्ही फक्त आचार्याचं काम केलेलं आहे, वाडप्याचं काम केलेलं आहे, सगळं साहेबांनी बनवलं आणि तुम्हाला वाढायला दिलं आणि वाडप्याचं तुम्ही काम केलेलं आहे, त्यांनी काही विकास होत नाही. परंतु आहे तुमच्याकडे तुमचे काय आहे, परंतु पवार साहेबांनी विकास केलेला आहे. त्यांनी सुद्धा संसदेमध्ये ज्या काही गोष्टी जी केल्यात तिथून आज कुणी रस्ते असू द्या, रेल्वे रेल्वेचा प्रकल्प असू द्या, ज्या केंद्र सरकारच्या योजना आहेत त्या गडकरी साहेबांच्या मागे लागून, नंतर त्या रेल्वे मिनिस्ट्रीच्या पाठीमागे लागून सगळ्या कितीतरी योजना त्यांनी केंद्र सरकारचे आणलेल्या आहेत आणि त्यांनी हा पैसा फंड आणलेला आहे. आजपर्यंत कधी साहेब काय म्हणत होते, आता मी त्याला I witness आहे. युवक काँग्रेसचा अध्यक्ष मी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी साली झालेलो आहे. मला पवार साहेबांनी अध्यक्ष केलेलं आहे. मला पवार साहेबांनी किती वेळा तरी संधी दिली होती, परंतु मी नाकारली आणि मी त्याग इतरांसाठी केला, पण संघटना वाढवण्याचं काम केलं. त्यामुळं काय कुणाला काय घाबरायचं काही कारण नाही. आणि पवार साहेबांनी जे काम केलेलं आहे ती काम आणि सुप्रियाताईंनी जे काम केलेलं आहे ती काम कुणाच्यावर टीका आपल्याला करायची नाही, आपल्याला काय काय गरजच नाही. परंतु हे सांगण्याचं काम आहे. आज युगेंद्र दादा आलेत, दादा तुम्ही आल्यामुळं एक आमच्यामध्ये चैतन्य निर्माण झालं. कोल्हापूरमध्ये सुद्धा पत्रकारांनी विचारलं की युगेंद्र तुमचे, तर मग दादा साहेबांनी सांगितलं की अजितदादांचे जे धाकटे भाऊ आहेत त्यांचे ते सुपुत्र आहेत आणि ते चांगले बिझनेसमन आहेत. ते कधी पक्ष म्हणजे पक्षाचं कधी काम करत होते, पण पत्रकार म्हणले ते आज कार्यालयाला भेट देणार आहेत. मग दो कालपासून त्यांचे फोन सुरू झाले आणि कार्यालयाला आज भेट दिली. त्याबद्दल त्याबद्दल मी बारामती तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने आणि शहरच्या वतीने आता स्वागत आता केलं. ह्यांनी आपल्या सुनबाईंनी स्वागत केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि दादांच्यामुळं आपल्याला सक्रिय होऊ आणि आपण गावोगावी दौरा आखू एवढंच मी सांगतो. आणि पुढचा प्रकल्प यानंतर दादा बोलतील असं त्यांना विनंती करतो. नाही नाही
मला
सोनूबाई बोलतील, सोनूबाई सोनूबाई बोलतील.
मला मला जास्त मला जास्त काय बोलायचं नाही. मी ज्यावेळेस सभा दादांबरोबर घेईल त्यावेळेस बोलीलच, पण आता देशात ना नरेंद्र ना महाराष्ट्रात देवेंद्र, बारामतीत एकच युग चालू होतंय, ते म्हणजे युगेंद्र.
नमस्कार सगळ्यांना. इथं खरं तर म्हणजे यायचं कारण काय होतं की इथं खूप माझे जुने सहकारी मित्र, कार्यकर्ते सगळ्यांनी मला इथं बोलवलं. मी पूर्वीपासून पवार साहेबांबरोबर फिरत आलोय, म्हणजे कॉलेज माझं झाल्यापासून मी साहेबांबरोबर सगळीकडे फिरत आलोय. त्याच्यामुळं आता पक्षाचं नवीन कार्यालय इथं झालं, त्याच्यामुळं मला वाटलं की जाऊ आपण एकदा तिथं भेट देऊ, सगळ्यांना भेटू, बघू नवीन कार्यालय कसं आहे, कार्यकर्ते कसे आहेत. आणि म्हणजे मी सहज असं बोलता बोलता कार्यकर्त्यांना सांगितलं की मी इथं येऊन जातो, पण त्याचं एवढं मोठं काहीतरी होईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. आणि कार्यक्रम पण आपला अचानक ठरला, म्हणजे एक दोन तीन दिवसातच म्हणजे सहजपणे मी बोलून गेलो की ठीक आहे मी येतो, कार्यालय आपण बघू. आणि मी बारामती राष्ट्रवादी शरदचंद्र पवारच्या टीमला सगळ्यांना सांगू इच्छितो की हे कार्यालय खरंच तुम्ही खूप चांगलं केलंय आणि जे पवार साहेबांचं जे पहिलं पक्षाचं ऑफिस होतं इथं शारदा प्रांगणात पूर्वीचं, आता ते रेनोव्हेट केलंय, पण पूर्वीचं ऑफिस कसं होतं बरेच वर्ष ते तसंच होतं आणि या ऑफिसला बघून मला त्या कार्यालयाची आठवण आली आणि जसं त्या वेळेपासून राष्ट्रवादी बारामतीमध्ये वाढत गेली असं हे ऑफिस बघून आणि आजची गर्दी बघून असं वाटतंय की परत एकदा त्याच जोमाने पक्ष इथं वाढेल. आज तुम्ही मला सगळ्यांनी इथं बोलवलं त्याबद्दल मी आभारी आहे आणि मनापासून मी काम करीन सगळ्यांचं. धन्यवाद.